Hello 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 hello. Sushant बुवा आता मला पण स्वर शिकवायला लागले. ये ये ये, अरे वा बुवा, बुवाची स्टाईल भारी आहे. ये, अरे बुवा ताला स्वरात गायला शिक आधी गायला, आणि नंतर मला ह्या ह्या रत्नागिरीच्या स्वरांना ना नंतर शिकवायचं स्वर कसे गायचे, समजलं बुवा? तू असशील पहाडी आवाज, पण तू माझ्यासमोर पाणी कम आहे रे बुवा. बुवा बोलून गेले, बुवानी गण गायला होता, जा सजना तुझको भुला दिया. बुवा याला ताल आणि स्वर बोलतात. हो, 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 असं नाही, हा भोकायचं नाही. शाहीर केतन बुवा म्हणतात मला, साला काढून टाकीन. वा तालात कसं गायचं ना ते या शाहीर केतन कडून शिकायचं. हा नाद करायचा नाही आपला. जा सजना तुझको भुला दिया, अरे वादा किया हसाने का तुझको भुला दिया. जा सजना तुझको भुला दिया. हा तर बुवा तुम्हाला मी माझ्या आज गणाची, तुमच्या गणाची कटिंग नाही देणार, आज तुम्हाला मी टोमणा मारून जाणार, ह्याच चालीवरती मारणार बुवा. शिकवणार तुम्हाला आज कसा ताला स्वरात गातात ना त्या शिकून जाणार. हा नाद करायचा नाही. ए शिरकर, ए शिरकर, अरे शिरकर तू फक्त भजन कर, तू ना भजनच कर, नाही जमणार तुला शक्ती तुला शक्ती तुला सोड आणि भजन कर. अरे शिरकर तू फक्त भजन कर. शक्ती तुऱ्याच्या बारीमध्ये, या शक्ती तुऱ्याच्या बारीमध्ये बुवा फक्त तू कोरस कर.
शक्ती तुयाच्या बारीमध्ये, शक्ती तुयाच्या बारीमध्ये बुवा फक्त कोरस कर.